पानिपतानंतर शिंदे मंडळींचं फलटणकर नाईक निंबाळकरांच्या आश्रयानं या ठिकाणी वास्तव्य झालं. त्यांनी इथं हे वाडे बांधले. या शिंदे मंडळींना पानिपतकर शिंदे म्हणून ओळखलं जातं. सातारा जिल्ह्यातील लोणंद वाठार स्टेशन रोडवरील सालपे या गावी शिंदे यांची गडी आहे. याच गावापासून 4 किलोमीटर अंतरावर कोपर्डे हा गाव आहे. या गावात शिंदे घराण्याचे 3 ऐतिहासिक वाडे आहेत. गावात प्रवेश करताना मोठ्या वेशीतून आत जावे लागते. भक्कम वेशीला जोडून पूर्वी पूर्ण गावास तटबंदी असल्याचं सांगतात. तटबंदीतील असलेल्या गावात 3 मातब्बर पुरुषांचे वाडे अवशेष पाहायला मिळतात. वेशीतून आत आल्यावर डाव्या बाजूला पहिला वाडा बुरुजांसह उभा आहे. वाड्याच्या प्रवेशद्वारावरून पूर्वी या वाड्याला नगारखाना असावा. नगारखान्यावर जाण्याचा दगडी जिना देखील आहे. याजवळच एक आणखी मोठा दगडी जिना एका बुरुजातील लहानशा खोलीत घेऊन जातो. इथं शिंदे कुटुंब राहतं. बुरुजामध्ये असलेलं लहानसं घर विशेष पाहण्यासारखं आहे. खोलीमध्ये समांतर दगडी भाग फरशीची कमतरता भासू देत नाही. जिन्याने खाली आल्यानंतर आतील भागात नवीन घरे बांधलेली दिसतात. काही अंतरावर वाड्यातील पायऱ्या असलेली बारव देखील आहे. या बारवचा वापर संपूर्ण वाड्याला होत असावा. काही अंतरावर शिंदे यांचा दुसरा वाडा आहे. या वाड्याचे बुरुज भक्कम आहेत. रेखीव दगड व विटांनी याचे काम केलेले आहे. तटभिंत बरीच जीर्ण झाली असून वाड्याच्या आत नवीन घरे बांधली आहेत. मागील बाजूसही मोठे तुळशी वृंदावन व तटबंदी पाहायला मिळते. गावातील तिसऱ्या वाड्याचा केवळ एक बुरुज शिल्लक राहिला आहे. तो वाड्याच्या भव्यतेची साक्ष द्यायला पुरेसा आहे. तीनही वाड्यांचे बांधकाम एकाच पद्धतीने केलेले आहे. बांधकाम रेखीव व चुन्यात केले आहे. बहुधा तीनही वाड्यांना नगारखाने असावेत. सर्व बांधकाम उत्तर मराठाकालीन असावे. गावात जवळच ओढ्याकाठी सतीचे देवालय ही दगडी वास्तू पाहायला मिळते. त्याजवळच महादेव मंदिर व एका मातब्बर व्यक्तीची छत्री सुबक बांधकामात बांधलेली आहे. त्याजवळच मारुतीचे मंदिर देखील आहे. पानिपतानंतर शिंदे मंडळींचं फलटणकर नाईक निंबाळकरांच्या आश्रयानं या ठिकाणी वास्तव्य झालं. त्यांनी इथं हे वाडे बांधले. या शिंदे मंडळींना पानिपतकर शिंदे म्हणून ओळखलं जातं. त्यांना आजूबाजूची 13 गावे इनाम म्हणून मिळाली होती. मित्रांनो, आपल्याला कोपर्डेबद्दल काही ऐतिहासिक माहिती ठाऊक असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.